जोहार. मी राण उराडे sir.
Farewell ceremony of class एक शून्य eighth student, Talasari, district पालघर, शनिवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस. सोसियल मीडिया तालुका प्रतिनिधी बारडी माध्यमिक विद्यालय वेवजी तालुका तलासरी या शाळेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ काल सकाळी दहा वाजता उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आप. सुनील गुहे सर डहाणू, आप. जयगणेश तांडेल सर जीप शाळा वेवजी सिंगल पाडा, आप. अमोल काटकरी सर विक्रमगड, आप. जयवंत उराडे सर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आप. संतोष लाखान सर विक्रमगड, आप. जयराम बोबा सर सेंटर तलासरी, आप. महेश कोर सुत्रकर फोटोग्राफर, तसेच यूट्यूब स्टार आप हितेन ईभाड वेवजी, तसेच शाळेचे माजी विद्यार्थी, गावकरी ही उपस्थित राहिले होते. कार्यक्रमाची सुरुवात आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते धरती आबा भगवान बिरसा मुंडा व वारली बंडाच्या तलवाडा लढ्यातील शाहिद को. जेठ्या गांगड यांच्या प्रतिमेला पुष्पहार व दीप प्रज्वलन करून झाली. यानंतर इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी आलेल्या पाहुण्यांसाठी स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आप. हसमुख दुबळा सर यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक आप रान उराडे सर यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन केले. तसेच नववीच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकालाच एक पेन व गुलाब पुष्प देऊन पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर दहावीचा विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना एक स्वलिखित सुंदर गाण्याच्या रूपाने केले. यावेळी शाळेचे शिक्षक वर्ग व विद्यार्थी भावनिक झाले होते.
तेव्हा सरांची आठवण येईल. काय सांगू मॅडम तुम्हाला,
भावनिक होऊन साहजिकच होते, कारण शाळेची तुलना आपले घर, आई, बाबा, भाऊ, बहीण, परिवार, कुटुंबाशी केले होते. त्यानंतर दहावीचा विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेची गरज लक्षात घेता एक मोठा फळा, खडू व त्यावर चालणारा पेन शाळेला भेट देऊन आपल्या सामाजिक जाणीवतेची, वैचारिक दृष्टिकोनाची जाणीव करून देत सर्वांचीच सहानुभूती मिळवली. यानंतर रान उराडे सर यांनी आपले प्रास्ताविक सदर करत चालू शैक्षणिक वर्षातील नववीच्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्तेवर आधारित पहिल्या तीन विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते छोटेसे बक्षीस देऊन गौरविण्यात आलं.
तसेच संस्थेमार्फत गेल्यावर्षी घेण्यात आलेल्या वर्षा मॅरेथॉन मुलींच्या तीन किमी स्पर्धेत द्वितीय आलेली कुमारी ऋतिक डोहरा हिचेही शाळेकडून छोटेसे बक्षीस देऊन सत्कार केला. पुढे त्यांनी आपल्या शाळेची शैक्षणिक स्थिती, लोकसहभाग, संस्थेची वाटचाल कशी आहे, काय पाहिजे बाबत आलेल्या पाहुण्यासमोर सादर केली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आप. अमोल काटकरी यांनी आपल्या शैक्षणिक वाटचालीची माहिती देत विद्यार्थी शिक्षक याच नात याबद्दल सांगत पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तांडेल सर यांनी मार्गदर्शन करताना दहावी नंतर आपण पुढील शिक्षण कसे निवडावे, कोणकोणत्या दिशा आहेत याबद्दल उदाहरण देत केले. आप. संतोष लाखण सर यांनी मार्गदर्शन करताना दहावी आणि बारावीची वर्षे का आपल्या जीवनाला कलाटणी देणारी असतात, काय धोके लक्षात घेऊन पुढे गेलं पाहिजे, आपल्या सामाजिक शिक्षणाचे धडे देत मार्गदर्शन केले. शेवटी अध्यक्षीय भाषण आप सुनील गुहे सर यांनी ही शैक्षणिक चारोळी सांगत त्याचे अर्थ सांगत विद्यार्थ्यांना सुंदर मार्गदर्शन करत पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन शाळेतील बिनपगारी शिक्षकांचे आपला समाज घडवण्याच्या अतुलनीय कामगिरीबद्दल आभार व्यक्त करत आपले भाषण थांबवले. शेवटी आप. सुरेखा डोल्हारे मॅडम यांनी उपस्थित पाहुण्याचे आभार प्रदर्शन करत आपल्या शैक्षणिक जीवनातली काही घटना सांगितल्या व उपस्थित सर्वांचेच आभार मानत अध्यक्षाच्या अनुमतीने हा निरोप समारंभ इथे संपला असे जाहीर केले.